एक माझ्या भगवतीची भक्त आहे, मैयाची भक्त आहे, तिचं नाव सरस्वती आहे. काय आहे नाव? पक्क ध्यानात ठेवा, सरस्वती. आणि तिचे मिस्टर पतिदेव ते असणारे पुरंदरदास. काय नाव? पुरंदरदास. पण ती जी स्त्री होते ती अगदी भगवत भक्त होती, माझ्या भगवतीची उपासना करत होती सतत. पण जो तिचा पती होता का तो मक्खी चूस होता. मक्खी चूस कसा होता? खूप चिकट. मक्खी चूस म्हणजे तो कधी एक रुपया कुठं दान देणार नाही, कुठं काहीच देणार नाही. मक्खी चूस का म्हणतात माहिती का? म्हणजे ते लोक माशी जरी तुपात पडली तिला चोखतात आणि मग टाकतात बाजूला, एवढीच मक्खी चूस. मक्खी कशाला म्हणतात? माशीला म्हणतात, त्याला म्हणतात मक्खी चूस. असा तिचा तो पती होता. तो कधी दान करणार नाही, धर्म करणार नाही, पण तिचा भाव शुद्ध होता. काय तिचा भाव होता. आणि ती नेहमी मैयाजवळ जायची, भगवती मैयाजवळ, आई आई त्यांना बुद्धी दे ना थोडंसं दान देण्याला, आई तिला थोडीशी बुद्धी दे ना त्यांना दान देण्याला, एवढं नेहमी म्हणायची, आई चांगली बुद्धी दे. पत्नी चांगली होती, पण तो कधी एक रुपया दान पण देत नव्हता. काय दान बिलकुल देत नव्हता. पण महाराज तुम्हाला सांगू, काही काही देणारे असतात ना, खूप देतात, काही घेणारे असतात त्यांना फक्त घ्यायचं माहिती असतं, त्यांना देण्याचं माहिती नसतं. आपल्या इथे एक जण असा आहे दुकानदार, माझा मित्र आहे, माझे मित्र आहे. एक दिवस त्यांनी मला दाखवलं, काय महाराजजी मी वर्षाला किती, म्हणजे सहज मी विचारलं का हो तुम्ही दर ठिकाणी असणार दान देता, आपल्या इथलंच आहे बरं का, खोटं बोलत नाहीये. तर त्यांनी वही दाखवली तर 85,000 रुपये वर्षामध्ये त्यांनी फक्त गणपतीला देवीला चौकड दान दिले होते. किती? 85,000 रुपये. मी म्हंटल दादा तू एवढं दान देतोस, काही कमी होत असेल ना गल्ल्यात? नाही म्हणे महाराज, कधीच कमी नाही पडत. काय ते म्हणे माझ्याकडे एक जण आला होता महाराज, काय माझ्याकडे सायकलीवर एक जण आला आणि तो मला बोलला, म्हणे काय बोलला की म्हणे का हो तुम्ही एवढं वर्षाकाठी लाख रुपये दान देता, किती वर्षापासून देता? त्याला बोलतो बरं का तो, का हो तुम्ही एवढं वर्षाकाठी लाख रुपये दान देता, किती वर्षापासून देता?
तो म्हणे देतो 20-25 वर्षापासून, 25 वर्षापासून देतो लाखाच्या आसपास दान. आपल्या गावातली घटना सांगतोय. काय देतो म्हणे 20-25 वर्षापासून. तो सायकलीवर आलेला मनुष्य होता ना, तो म्हणे काय राव तुम्ही दान देत बसले, काय मला काय दान देत बसले तुम्ही? अहो विचार करा थोडासा. तुम्ही जर कदाचित ते 25 वर्षापासून 1-1 लाख रुपये 80-85 हजार रुपये देत नसते बसले तर आज तुमच्याकडं 20 लाख असते, तुम्ही 20 लाखाच्या कारमध्ये फिरले असते म्हणे. काय म्हणे? तुम्ही जर ते दान दिले नसते तर कमीत कमी 20 लाख असते आणि तुम्ही 20 लाखाच्या कार गाडीमध्ये फिरले असते. पण त्याचं उत्तर आहे का आता? ते म्हणे दादा तू देतोस का रे दान? तो म्हणे आपण नाही देत बाबा, कुठं देवाला हे सांगायचे काम राहते, आपण कुठं 1 रुपया हे देत नाही. काय म्हणे? 1 रुपया देत नाही. मग तो काय म्हणतो, दादा तू कुठे 1 रुपया देत नाही ना, मग तू का सायकलीवर आला? नाही कळलं तुम्हाला? अहो मी लाख रुपये देऊ कमीत कमी मी मोटरसायकलीवर फिरतोय, तू 1 रुपया देत नाही सायकलीवरच फिरतोय. कारण मी देतो पण माझी मैया काही पटीनं मला पुन्हा रिटर्न करते, कमी पडत नाही. असे काही म्हणजे घेणारे असतात आणि काही देणारे असतात, द्यायचं माहितीच नाही. साखळी पक्की धरेल ना, हा साखळी सोडायची नाही. तो मक्की चूस अगदी चिकट. सरस्वती बोलते, आई आई मला त्यांना दान देण्याची थोडीशी इच्छा प्राप्त कर ना. आईला बोलते बरं का भगवती मैयाला. पण ते एवढं चिकट एवढं चिकट, <laughs> त्याच्या बायकोच्या शरीरावर अलंकार होते ना, त्याच्या पत्नीच्या शरीरावर अलंकार होते. तो तिला काय करायचा, असणार कुठे लग्न कार्याला गेला तेवढ्या पुरतं घालून जा, घरी येत्या क्षणी म्हणायचा काढून ठेव काढून ठेव. म्हणे का? अगं ते घासून घासून बारीक होती, ते काढून ठेव म्हणायचा. काय म्हणायचा? घासून घासून बारीक होती काढून ठेव. गळ्यात काहीच ठेवत नव्हता. स्त्रीचे अलंकार येते. स्त्री शोभून कशी दिसणार? स्त्री शोभून कधी दिसणार? अलंकारित असल्यावर. माझी मैया कधी शोभून दिसणार? अलंकारित असल्यावर. माझी गंगा मैया कशी शोभून दिसणार? तिचे अलंकार कोणते? वाळू आहे, तिच्यामधलं पाणी आहे, ती शोभून दिसते. आणि आपली आई आपल्या शरीरावरच्या अलंकारावर शोभून दिसते. म्हणून अलंकारित असावा श्री. काय तो सगळं काढायला लावायचा. नाही नाही ठेवून देते, घासन कानाला घासन. तिला मान नव्हता जोरानं हलवून देत तो, दम्मान हलव ते घासन. एवढं चिंगूस बघितलेलं आहे कधी कुठं? बरं ऐका ना, ते काय झालं, ते एक दिवस गावात गेलं, गावात चौफुलीत गेलं आणि तिथं एक गड्ड होतं, ते गटारीचं गड्ड, ते त्या गड्ड्यात पडलं. कोण? ते चिगट, ते गटारीत पडलं. असं एवढंच वरती राहिलं, एवढंच राहिलं. आणि ते आरडायचं, मला वाचवा मला वाचवा. गावातले काही लोक एकत्रित झाले, लोक जायचे वाचवा वाचवा म्हणायचे. त्याला म्हणायचे दे हात, ये वरती ये, हात दे वरती ये. देत नव्हता. पुन्हा ते माणूस बाजूला गेला का पुन्हा म्हणायचा मला वाचवा मला वाचवा. पुन्हा दुसरा व्यक्ती गेला तर म्हणतो दे हात ये वरती. असं करून घ्यायचं. पण त्याच्या एक शेजारचा आला, नेमकं दिवसभर ते गटारीत पडेल राहिलं. पण संध्याकाळी गाव त्याच्या शेजारचा व्यक्ती आला, ते म्हणे काय राव हे नुसतं आरडत, नुसतं म्हणतं मला वाचवा मला, कोणी हात द्यायला लागला ते हात देत नाही. नाही म्हणे, त्याचं इंजेक्शन तुम्हाला नाही माहिती म्हणे, चला म्हणे तुम्ही तिथं. त्याला हे बाकीचे गेल्यावर काय म्हणायचे, हात दे. पण त्याला देण्याचं माहित नव्हतं, त्याला फक्त घेण्याचं माहिती होतं. ह्यो गेला, ह्यो म्हणे हे ह्यो हात घे हात घे, लगेच घेतला लगेच वर आला. त्याला काय माहिती होतं, फक्त घेण्याचं माहिती होतं, देण्याचं माहिती नव्हतं. एवढा चिंगूस होता तो पुरंदरदास बर का, पुरंदरदास. तर तो आला आणि आणखीन त्याचं शेडजी होता, चांगला कमवत होता, त्याचं दुकान होतं, त्या दुकानामध्ये नेहमी बसायचा जाऊन. आणि त्याचं दुकान कशाचं होतं, सावकारीचं. लोकांना धन देणार, पैसा देणार आणि काहीतरी त्याच्या मोबदल्यात काहीतरी ठेवून घेणार, ठेव ठेव ठेवून घेणार. पण त्याची पत्नी भगवतीची भक्त, पट्ट भक्त एकदम, काहीतरी ठेव ठेवून घेणार. पण मैयाला वाटलं, त्याच्या बायकोच नाव काय होतं मोठ्याना, असे श्रोते असावा असं वाटतं रात्रभर तुम्हाला सांगावा आणि मी इथं एकटाच बसून राहावा, तुम्ही घरी जावा. सरस्वती बोलते, आई दे ना ग त्यांना बुद्धी, दे ना त्यांना बुद्धी. पण आईला वाटलं, इच्छा होती, ती काय म्हणायची, काहीतरी आई यांच्याकडून दान घे, काहीतरी घे. पण तो देत नव्हता. आईने काय केलं ऐका, आईने एका सामान्य, असं सामान्य आईना रूप धारण केलं भूदेवताचं, सामान्य बरं का, ब्राह्मणाचं रूप धारण केलं, कपडे थोडे मळालेले, गरीब ब्राह्मणाचं रूप धारण केलं.
मैयाने ते रूप धारण केलं आणि त्याच्या दुकानावरती गेली. सावकारी दुकान होतं. मैया बोलू लागली, पुरुष व्हायला बरं का मैया, मैया पुरुष झालेली, पण मैया बोलते, दादा माझ्या मुलाचं लग्न आहे, मला थोडस काहीतरी द्या ना तुमच्याकडून दान. एवढाच चिंगूस तो 1 रुपया देईन वय, ए जाय म्हणे तिकडं. ती म्हणे नाही नाही द्यावाच लागेल. ते म्हणे माझ्याकडे 1 रुपयाही नाहीये, माझा गल्ला रिकामा आहे म्हणे. पुरंदरदास काय म्हणतो, माझा गल्ला रिकामा आहे म्हणे. मग कधी येऊ? मैया म्हणे कधी येऊ? तो म्हणतो 4-5 दिवसांनी ये, तेव्हा बघू. त्याला वाटलं कसली येते, पण ती मैया आहे, त्याच्याकडून घ्यायचंच होतं. काय इतका चिंगूस महाराज तो. मैया पुन्हा गेली, दादा तू बोलला होतास ना की देईल म्हणून 4-5 दे आता. तो म्हणे नाही, तरी नाही म्हणायला लागला. एवढा चिंगूस पाहिलेला आहे कुठं? एक असं चिंगूस होतं, एवढं चिंगूस होतं की ते घरातून बाहेर निघत नव्हतं. का म्हणे मी गावात गेलो, एखादा म्हटलं चहा पाच, उगाच 5 रुपयाचा खर्च, गावात येत नव्हतं. गावात कधी येणार नाही, कुठं तीर्थाला जाणार नाही, कथेला येत नव्हतं. उगाच बाबांनी मागितले पंक्तीला कायला पैसे तर काय ते येत नव्हतं कुठंच, कोणी पैसे नाही मागावं म्हणून. पण त्याची पत्नी बी बिचाऱ्याची चांगली होती बरं का. ती काय म्हणे, अहो तुम्ही काहीच करत नाही, कमीत कमी मग काय करा, जा पंढरपूरला, एवढी दिंड्या वाऱ्या चालल्या, जा तुम्ही. तो म्हणे नाही, दिंड्या वाऱ्यांमध्ये पण कोणी काही मागितलं तर ते वारीत नाही चाललं, असं शेताशेताने मधूनच निघालं. बायकुना आता शेवटी बायकांच्या हातात बराच हे राहतं, जाता का नाही? ते म्हणे जातो बाई जातो. ते मधूनच निघालं आणि गेलं. पण गेलं त्याला माहिती होतं मी जर अगदी तीर्थाच्या ठिकाणी गेलो तर तिथे ते मागणारे असतात ना, गरीब लेकरं वगैरे येतात, त्याला माहिती तिथं मागणारे येतील आणि मला उगाच एखादा रुपया 1 रुपया द्यायला तयार नाही वादर. पण महाराज म्हणतात ना, चिंगूस माणसून घ्यायला देवाला पण लय आवड आहे. ते त्यांनी कुठं सगळी जागा सोडली ना, स्मशानभूमीमध्ये गेलं आंघोळीला. कुठं? स्मशानभूमीमध्ये गेलं. पण म्हणतात तिथं माझ्या पांडुरंगाला कळालं हे चिंगूस इथं आलं म्हणून. पांडुरंगाने तिथं एका भिकाऱ्याचं रूप धारण केलं आणि तिथं गेलं, ते आंघोळ करूनच वर आलं. 10 पैसे ते काय ते भजन.
म्हणे काय, 10 पैसे तरी दे दादा, दे म्हणे 10 पैसे. ते म्हणे बाबा मी कोणी यावा नाही म्हणून मशानभूमीमध्ये आलो आणि इकडे येऊन टपकले, पांडुरंगाला फक्त घ्यायचे होते. म्हणे दादा काय लई नको देऊ, 1 रुपया दे, 1 रुपया, काही जास्त नको देऊ. तो म्हणे माझ्याकडे एकही रुपया नाहीये. काय एकही रुपया नाहीये? म्हणे मग तुला लागतो ना 1 रुपया, घरी ये म्हणे घरी. पांडुरंग म्हणे बरं बेटा घरी का, ठीक आहे जाय म्हणे. मग महाराज ते घरी पोचत कुठं पोचत नाही, घरी आलं आणि लगेच दार खटखटवलं, दादा माझा 1 रुपया दे. महाराज त्याचं घर पण चांगलं होतं, चिकट्यांचे पण घर चांगले राहते बरं का, असं काही नाही ते गरीब असते असं नाही, गरीब कधी पण देतं, गरीब कधी मोठ्या मनात देतं. जे मोठे राहते का ते चिकटे राहते, ते कधी कुत्र्याला सुद्धा भाकर टाकीत नाही, नंतर मारायच्या वेळेस कुत्र्यासारखेच मारते. तर त्याने दरवाजा बंद केला, दरवाजा वाजवला. तर काय केलं त्याने सांगितलं, अगं ते दुर्बीण असते ना दरवाजाला, आता नवीन घर चांगलं होतं ते दुर्बीण म्हणून बघितलं तर ती म्हणे अहो कोणतरी मागणार दिसतं. कोण म्हणे? त्याची बायको म्हणे. मग ते काय म्हणे, जाय दरवाजा उघड आणि सांग ते झोपलेले. काय दरवाजा उघडला, ते म्हणे कुठे गेले मालक? ते म्हणे ते झोपलेले. काय म्हणे? झोपलेले. बरं म्हणे मग मी इथंच थांबतो. मग म्हणे पुन्हा मध्ये गेले, अहो ते तिथंच बसलं म्हणे. म्हणे मग जाय आणि आता सांग ते खूप आजारी पडले. पण ती एक विसरून गेली, ती बाहेर आली आणि ती काय म्हणती, अहो ते म्हणते का मी खूप आजारी पडलो. आता भगवंताला माहिती होतं हे मधीच भामटं लपलेलं आहे म्हणून. ज्यावेळेस कधी कधी असं दान वगैरे काही विषय चालला ना, जे भामटे राहते का फोन कानाला लावी त्याच्या बाजूबाजून बाजूबाजून पळून जाते. मी डोळ्यानं पाहिलेलं आहे. काही असं मागायला लागले, काही एखादीला द्यायचे नसले ना अशी खाली लगेच दोरे तोडी ती वर नको पायाला मागित एक काय. तर त्याने काय करायला लागलं, ते त्याने सांगितलं खूप आजारी. तो म्हणे <laughs> ते काय म्हणतात मागणारे, माझा भक्त माझा यजमान आजारी, काय लागतं मी त्याच्यासाठी काहीतरी दवाई आणतो, काहीतरी दवाई करतो. ती मधी गेली, ती काय म्हणते, अहो ते म्हणतं मी काहीतरी दवाई करतो, माझा यजमान आजारी कस काय पडला. मग आता असं कर म्हणे, तिला सांग का ते गेले.
काय 1 रुपया द्यायसाठी बरं का, फक्त 1 रुपया देऊन मोकळं होऊ शकत आहे का नाही? म्हणे गेले म्हणून सांग. महाराज ती आली आणि ती म्हणते, पंडितजी ठाकूर साहेब तो घेऊ गेले म्हणे. ते गेले म्हणल्यावर भगवंताला लीलाच करायची होती ना. भगवंत म्हणतात माझे यजमान गेले, ओ माझे यजमान गेले म्हणलं मला पुरा क्रियाक्रमच करून जाणं आहे म्हणे. आता ती मधी गेली हो, ती तर म्हणते मी सगळा क्रियाक्रम शेवटचा अंतविधीच करून जातोय. तो म्हणे तू घाबरू नको, द्यायचा नाही 1 रुपया पण तू कर म्हणे, तयारी कर, रड म्हणे थोडी. लागली ती रडायला, रडायला ती फक्त 1 रुपयासाठी बरं का मरायला तयार झालाय. महाराज सगळ्यांनी असं ते बांधलं, ते 3 बांबू, 3 बांबू असतात बरं का, तर ते मी सगळा क्रियाक्रम करून जाईन म्हणे. महाराज पूर्ण थोडं त्याला आणलं महाराज, पूर्ण त्याच्या नाकात कापूस घातला. तो बायकोला म्हणतो थोडा पातळ पातळ घाल, मला श्वास आला पाहिजे मध्ये. आणि तो कापूस त्याला आणलं महाराज, तिथं ठेवलं आणि असं पक्क बांधलं. मला आजपर्यंत ते कळत नाही त्या प्रेताला एवढं पक्क काहून बांधिते, ते उठत का पळत कुठेच जात नाही ना, पण असं पक्क आवळीते त्याला. तर त्याला ते सगळं झालं महाराज. आणि असणार तरी पण तो 1 रुपया देईना ठेवला. रडायला लागले सगळे, रडणं बिडणं झालं. चला म्हणे उचला याला. गावातले लोक एकत्रित झाले, उचललो चाललोय. तरी भगवंत वाट पाहत आहे की बाबा आता तरी उठन, आता तरी 1 रुपया देईन. नाही देत महाराज तो 1 रुपया. जातो तिथं फार अगदी मशानभूमीत नेलं. भगवंत तरी वाट पाहतात, देतो की भगवंत तयारच उठवतो का, भगवंताला माहिती नाटकं करू लागलं, पण देतो का काय, देतो का काय, नाही महाराज नाही दिलं. पूर्ण सरण रचवलं, सरण रचवलं तरी हे डोळे उघडीना, तरी याचं चाललं गप शांत. 1 रुपया द्यायचा नाही बरं फक्त. गेलं आणि तिथं असं टेकवलं पूर्ण ते. तेवढ्यात असणार ते अग्नी डाव द्यायला लागले, तरी सुद्धा गडी मरायला तयार पण 1 रुपया देणार नाही. काय भगवंत शेवटी म्हणे बाबा जाऊ दे ते तसं 1 रुपया, उठ म्हणे बाबा उठ तू, नको देऊ मला 1 रुपया नको देऊ. इतकं चिंगूस होतं ते. तसं हे पुरंदरदास अगदी चिंगूस, अगदी चिकट, 1 रुपया देईना, पण भगवतीला घ्यायचे ना. गेले महाराज. त्याची पत्नी भगवती भक्त होती बरं का, ती म्हणायची आई काहीतरी घे, आई काहीतरी यांना यांच्याकडून दान घे. तिची इच्छा की दान द्यावं.
पण मग काय केलं, भगवंताला वाटलं असं नाही कळायचं याला. मग भगवतीनं काय केलं, जे ब्राह्मणाचं रूप धारण केलं ना तसंच असणारी घरी गेली. कोणाच्या? ह्यो इकडं दुकानात आणि तिकडं गेली सरस्वतीकडे गेले आणि सांगितलं, ताई मला दान पाहिजे. त्यांना नाही माहिती ही भगवती, तिला काय माहिती बिचारीला, ती फक्त साधी भोळी भक्ती करणारी होती, पण तिला दानशूर होती. महिला कधी पण जास्त दानशूर असतात, त्यांचं भावही अगदी मन असं नाजूक असतं. महाराज यांच्या मनावर म्हणजे सहजपणे काय होतं, त्यांना भगवतीचं चिंतन पडतं सगळं. पण माणसाचे हृदय खूप कठोर असतात. काय तर असणार तिला लगेच असं वाटलं, काय वाटलं की दान मागायला आलं कोणीतरी. सांगितलं, ताई तुझ्याकडे जे आहे ना ते दे, काय नाही. पण काय झालं, तर तिला एक नथ होती, नथ, ती नथ अगदी एकदम भारी नथ होती. ती म्हणे माझ्या मुलाचं लग्न आहे, तर काय तेवढी नथ काहीतरी दे. तिनं नथ दिली महाराज, नथ दिली. तो नथ घेऊन गेला, नथ घेऊन गेला आणि ती नथ घेतली आणि तिकडं सावकाराकडे गेले. कुठं? सावकाराकडे. सावकाराकडे गेले आणि त्याच्याकडे काहीतरी गहाण, पैसे घेण्यासाठी गहाण ठेवायचं ना. सावकार हे घ्या तुम्हाला नथ, द्या मला पैसे. त्याने नथ घेतली, कारण तो साधा आहे वय, त्यांना सगळं पाहून ठेवलं होतं, किती घासती किती नाही, एवढं तंतोतंत. अरे ही तर माझ्या बायकोची दिसते म्हणे. काय माझ्या बायकोची दिसते म्हणे. नाही गड्या म्हणे, यांना चोरून आणायला पाहिजे काय ते बाकीचं काय, तुमच्या हातात नथ आले ना मला द्या. महाराज त्याने अगदी त्याचं मोल अगदी कमी दिलं बरं का, कारण त्याला माहिती होती माझीच आहे, त्याला पूर्ण ओळखलं. पण त्याला राग खूप आला, माझ्या बायकोनं नथ दिली. महाराज ते दान घेऊन तर निघून गेले, दान घेऊन निघून गेले, परंतु तो पूर्ण क्रोधित झाला. काय क्रोधित झाला आणि गेला महाराज घराकडे गेला. आता बायकोला सांगतोच म्हणे. गेला घरापुढे गेला, आवाज दिला, ए सरस्वती बाहेर ये म्हणे, बाहेर ये. महाराज तिने बघितलं, काय हो धनी काय झालं म्हणे, तुझी वाली नथ कुठे ती नथ बाहेर आण म्हणे. काय म्हणे, हा कधी विचारत नव्हता त्यांना तिला, पण याने याला ओळखली होती ही नथ आणि त्यांना तिथं लॉकरमध्ये ठेवून आला. कुठं? दुकानात लॉकरमध्ये ठेवून आला. त्याला माहिती आहे. तो म्हणतो नथ कुठे ती नथ आण. महाराज हिला माहिती होतं, जर कदाचित मी म्हणाल हो बाबा ही नथ मी दान दिली, हा माझा असा पण जीव घेणार आहे आणि तसा पण जीव घेणार आहे. काय दान, कारण तो एवढा एवढा चिंगूस होता म्हणल्यावर तो त्याला एवढी नथ, त्याच्यासाठी नथ म्हणजे त्याने पत्नी, त्याला माहिती, सरस्वतीला माहिती होतं हा माझा कधी मारून टाकेल याचा भरोसा नाहीये म्हणे. मग काय केलं महाराज, तिला जाणीव झाली, न तान न तान. महाराज ती मधी गेली, जिथं तिना मैयाचा घटस्थापना होती, तिच्या मैयाची पूजा होती ना, तिथं गेली आणि आईला बोलू लागली, आई अगं आई, एक सामान्य गरीब ब्राह्मण आला होता ग, मी त्याला दान दिलं ग फक्त. आई मला एवढी मोठी सजा देते का ग? मला माहिती आई माझे पती मला जिवंत ठेवणार नाही, आई मला माझे पती जिवंत ठेवणार नाही, पण आई मला त्यांच्या हातून नाही मरायचं, कारण कधी ते भगवत भजन कधी केलं नाही, कधी नामचिंतन केलं नाही आई त्यांनी, मला त्यांच्या हातून नाही मरायचं. तुला जर मारायचंच आहे ना आई, माझ्यावर मरणच आणायचं ना, मी तुझ्या पुढे प्राण देते. कोण म्हणतं? सरस्वती. आई मी तुझ्या पुढे प्राण देते. महाराज तिना लगेच ह्यो आवाज देतो बाहेरून, आण नत नत आण. तिचं अंग थर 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 कापतंय, मरावा लागेल पण याच्या हातून नाही मरायचं. माहिती आहे तो मला आता मारणार आहे, पण आई मी तुझ्या पुढे प्राण देणार आहे. काय महाराज तिने विष घेतलं हातामध्ये, काय विष घेतलं आणि विष घेणार, विष तोंडाला लावणार, त्या क्षणी असं वरतून काहीतरी पडल्यासारखं झालं तिला. काय वरतून काहीतरी पडलं म्हणून तिनं असं बोट फिरवलं तर त्याच्यामध्ये ती नथनी निघाली तिची वाली. काय नथनी निघाली आणि तिनं ती नथनी हातात घेतली. आई आई तू माझा प्राण वाचवलास ग. आई मला माहिती आहे मी दान दिलं होतं, ती नथनी तिकडं गेले, परंतु आई मला हे निश्चित माहिती आहे की आई तू माझ्यावर संकट येऊन देणार नाही, मला कधी मरून देणार नाही. काय माझ्यावर संकट येऊन देणार नाही. ती नथनी तिथं आली आणि महाराज ती नथनी जेव्हा ती बाहेर घेऊन गेली, ओ धनी घ्या ही नथनी. महाराज त्यांनी बघितलं, तो चांगला बघतो नथनीला, तीच नथनी आहे. खरं बोल, मी ही नथनी माझ्या दुकानात ठेवलेली आहे, इथं कशी आली, खरं बोल. महाराज तो पळत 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 गेला आपल्या दुकानावरती, लॉकर खोलून बघितलं, तिथं नथनीच नाही. ती नथनी कुठं मैयानी कुठं आणली? सरस्वतीच्या हातात. बस आला. आता सरस्वतीला विचारतो, खरं बोल, तू खोटं बोलू नको, ती नथनी मी लॉकर मध्ये ठेवली होती, ती नथनी आली कशी? त्यावेळेस सरस्वती मैया बोलते, ती बोलते, अहो मी ती नथनी सामान्य महाराज ऋषींना भूदेवतांना दान दिली होती. खरं बोल, त्यालाच दिली होती ना? हो, त्याच ब्राह्मणाला दिली होती.
मग आता आली कशी? अहो काहीच नाही, मी फक्त माझ्या मैया पुढे गेले आणि माझ्या मैया पुढे फक्त रडले. आई आई मला माहिती होतं म्हणे तुम्ही मला तसाही जिवंत सोडणार नाही, असंही सोडणार नाही, म्हणून मी आई पुढे गेले आणि आई पुढे रडले. माझ्या भगवती मैयाने माझी नथनी वापस केली. महाराज आता त्याचे पण डोळे भरून आले. काय त्याचे डोळे भरून आले आणि तोही बोलतो, माझ्याकडून दान न्यायचं होतं तेच भगवंत होते, तीच भगवती माता होते म्हणे, मला ही दर्शन झालं तिचं वालं. महाराज त्यांनी तेव्हापासून म्हणतात इतकी भक्ती केली, इतकी भक्ती केली की त्याला असणार त्यांनी सतत नामस्मरण केलं. मैया त्यालाही पण प्रसन्न झाली आणि सांगितलं तू भगवत नामचिंतनाचा प्रचार कर. काय पुरंदरदास अगदी प्रसिद्ध असे हर एका भाषामध्ये भजन, देवीचे भजन गायले, देवाचे भजन गायले. काय?